जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पाचोडी चांडोळ रस्त्यावरील पुलाचे काम करण्यात आलेल्या मजुरांचा वाळूच्या ढिगाऱ्यात दबून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत पाच मजुरांचा मृत्यू झाला असून तेरा वर्षीय मुलगी आणि एक महिलेला वाचवण्यात यश आलेले आहे. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मात्र या मजुरांच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पुलाचे काम करणारे कामगार पुलाशेजारी पत्र्याचे शेड बांधून राहत होते. त्यावेळी एका वाळूच्या टिप्परने ते गाढ झोपेत असताना त्यांच्या शेडवरच वाळू रिकामी केली. यामुळे पत्र्याचे शेड ढासळून सात मजूर त्याखाली गाडले गेले. या यामध्ये पाच मजुरांच्या वाळूच्या ढिगाऱ्यात दबून मृत्यू झाला आहे, तर दोन जणांना वाचवण्यात यश आले आहे. या घटनेत परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना लक्षात आल्यानंतर स्थानिकांनी तातडीने बचावकार्य सुरू केले. मोठ्या प्रयत्नानंतर एका महिलेसह तेरा वर्षीय मुलीला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. मात्र पाच मजुरांचा यात मृत्यू झाल्याचे परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला आहे. या मजुरांच्या मृत्यूनंतर नातेवाईकांचा आक्रोश सुरू असून या घटनेचा अधिक तपास जालना पोलिसांकडून सध्या होताना दिसत आहे.